हा, आता ह्याच्या व्यतिरिक्त कोणीच पुढे यायचं नाही आणि कोणी वरडायचं नाही बरं का. सुंदर टक्कर होती, लागू द्या, एंट्री पडू द्या, काही होऊ द्या. एक हिरा आहे तर दुसरा सावळ्या. आमच्या बादशाची कॉपी म्हणायला काय हरकत नाही, त्यांची काय ना आमची काय. टायमिंग धरला चार वाजून छत्तीस मिनिटं, पंधरा मिनिटं. आता एक एक्कावन्न ला टक्कर सुटणार. ए सावळ्या, सावळ्या तिकडे बघायचं, इकडे मालकाकडे कुठे बघतो या लका, शिंग उघडतोय लगा. ना ना धरला टायमिंग चार वाजून छत्तीस मिनिटं. बिडवा मालक, बिडवाला तर टायमिंग धरलं जाणार नाही बरं काही. बिडवा जरा आवाज टाका जरा. बिडलं आता धरला की टायमिंग किती प्रेमानं धरला, चार छत्तीसच. सांगितलं सांगितलं एक मिनिट झालं लगे टायमिंग सांगा. चार वाजून एक्कावन्न मिनिटानं टक्कर सोडली जाईल. चार वाजून एक्कावन्न मिनिटानं. आता तुम्ही चार वाजून एक्कावन्न कवा होते एवढंच बघा. चालू लढतीमध्ये बंडी शेगावचा सावळ्या किंग या ठिकाणी विजय झाला. पंधरा मिनिटांमध्ये निकाल त्यानं लावला. तर पहिलवान अक्षय लावंड तांदुळेकर यांच्याकडून चार हजार रुपयाचं रोख इनाम त्याला दिलं जाणार. एक हिरा लढतोय तर दुसरा सावळ्या लढतोय. कुछ भी होगा भाई लोग, सामने देखो, सामने देखो, सिर्फ कुछ भी होगा. पंद्रह मिनट का टाइमिंग लगा है. चार बज के इक्यावन मिनट पर निकाल इसका दिए जाएगा छुड़ा के. त्याच्या आधी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये जर निकाल झाला, जो जीता वही सिकंदर त्याला म्हणलं जातं. बघायचंय आता कोणाची किती पावर. दोघं एकामेकाला भिडलेली होती. अतिशय पंधरा मिनिटाचा टायमिंग, चार वाजून एकावन्न मिनिटं टक्कर सुटणार. आटातटीचा सामना, दोघांनाही चांगली पकड घेतलेली आहे. टक्कर अशी व्हावी, दोन्ही मालक असे उभा राहावे, नाहीतर काही नालायक असे मालक असतो बाहेरून, तिसरीच असते ती मध्ये. एक सावळ्या तर दुसरा हिरा. अगं बया, सावळ्यानं हिराला रेटायचा प्रयत्न केला पण हिरानं त्याला तटवून ठेवला. त्याच्यात बी पावरच आहे.
उचला उचलीचा कार्यक्रम मालक पुकारतोय. उचला उचलीचा खेळ त्या ज्याच्या त्यालाच माहित असतो. पैलवान घडवायचं म्हणजे काय हलका काम आहे का? वस्ताद महत्वाचा आहे. वस्ताद हे रे बघा, अतिशय सुंदर. सगळ्याला विनंती आहे बघा, सगळ्याला विनंती आहे, मैदानावर एक सुद्धा राहिलं नाही पाहिजे. सगळ्यांना टाळ्या वाजवा, सगळ्यांना टाळ्या. बोला प्रभू श्री रामचंद्र की, बोला बजरंग बली की. अतिशय सुंदर टक्कर.
त्यात कडा बाहेर
याचबरोबर आजचं मैदान अगदी सुंदर आणि यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडायची जोखीम खारीचा वाटा जर कोणी घेतला तर आपल्या गुरसळे गावचे राहुल अभंगराव विजय भालके वाळके विजय वाळके तानाजी दगडे सुमित चव्हाण या सर्व युवा पिढीनं व मान्यवरांनी अगदी जोखमीचं काम केलंय.
पांढरा पडायला लागले.
तर त्यांचंही हनुमान यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचंही अभिनंदन आणि मनापासून आपला आम्ही आभारी आहोत. अशी सहकार्याची साथ तुमची कायमस्वरूपी लाभावी एवढीच आम्ही अपेक्षा ठेवतो. एका रेड्याचं गाव आहे शेवत, तर दुसऱ्याचा बंडी शेगाव. शेवत्याचा हा हिरा तर बंडी शेगावचा हाय सावळ्या. एकाचं नाव आहे चंदू पवार तर दुसरा हाय पोपट वाडगे. अजून काय सांगायचं? जन्मतारीख, वाढदिवस, <laughs> काय भाड्याला आणली ती वही? <laughs> खराय खराय. आणि मग तुम्हाला सांगितलं होतं, माझा एक प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर जर कोण देईल त्याला पाच हजाराचं इनाम आहे. नाही ती टक्कर झाल्यावर असते, आता नसते. भले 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 क्या हुआ, आराम आराम से चालू, आराम आराम से चालू. अगं बया, आता तटीचा सामना ह्याला म्हणायचं डोळ्याचं पारणं फिटलं पाहिजे. फिटलं का नाही पारणं? ए भया, ए भया, बडा बडा दाना किसके ना अच्छा क्वालिटी का. ए शेंगदाना बोल रहा रे मैं.
तो देतो त्या पोंगळी ती काढायच्या आधी निमाय घाल खाली सांडत. हातात चार दाणे येते त्याला विचार पाच मुंगळी चिटक येते. चाल चाल चाल, एकाचा आवाज चलाय तर दुसरा म्हणतोय दाब दाब दाब.
भया
हिरा विरुद्ध सावळ्या, दोन डोळा गारसा आहे, पॉवर फार आहे.
नॉर्मल नॉर्मल
काय म्हणता इकडे कोणालाच माहित नाही का? ज्याच्या शिंगाला लाल कलर आहे तो आहे हिरा, आणि ज्याची बाराही महिने शिंग काळी असतात त्याचं नाव आहे सावळ्या. आजच्या मैदानावरती प्रेक्षक मंडळी आपण आवर्जून उपस्थित राहिलात. यामध्ये अनेक संकटाला तोंड देत आपण या मैदानावरती आलात, या टकरीचा आनंद घेतला.
गेली बघ,
तुमच्या मनापासून, सर्वांच्या मनापासून मनापर्यंत आम्ही आगतम स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागत करतो.
बाहेर गेले ते.
ए पिवळा टी शर्ट कशाला आला? निघ बाहेर पांढरा, पांढरा बाहेर निघ, पिवळा आला. ए पांढऱ्याला मागे घ्या, मागे घ्या, ती पुन्हा उठून येईल मोर. अजिबात येऊ नको बघ भैया, सावळ्याचा मालक आहे दिसतोय. ए बाकीची ग बसा की राव. वजन काटा, सोनार वजन काटा कसा करतो तंतोतंत. दुकानात फॅन जर चालू असला तर फॅन बंद करतो का? प्रेक्षक जरा मागे सरका. तशी करडी नजर टकरीवर ठेवा, एकामेकाला चर्चा करू नका ना आपसात बोलू नका. पाणीवाला कोण आहे का इकडे? पाण्याची बाटली घेऊन या एक पाणीवाला बाटली घेऊन या, पैसे रोख घेऊन जावा, उधारी होत नसती. फक्त खारमोरेवाल्याला अजून दहा दिलं नाही, ती वाट बघत बसला, कवा देतोय. ए प्रेक्षकांनी गर्दी करायची नाही, प्रेक्षकांनी गर्दी ही गर्दी करायला लागली मुदाम, काहीतरी गोळ होणार या टकरीत, अशी बघायला मिळणार नाही.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया मला अजिबात कुणी जागा सोडायला नाही, जागा थांबा सगळेजण. सगळ्यांना पाहायचं टक्कर, अजिबात कुणी पुढे जायचं नाही.
हे पहा, चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत, चार वाजून एकावन्न मिनिटांना टक्कर सुटणार आहे. अजून सहा मिनिटं बाकी आहेत. मैदान आहे म्हणले तर हार जितो आहे, बाकीचे कोणी जाऊ नका रे पोरांनो, बाकीचे कोणी जाऊ नका.
हरिबा पुढची माणसं बाजूला घ्या. काट्या घाला काट्या. पब्लिक मागे सरकायचा पटकन. पब्लिक पब्लिक मागे सरकायचा.
जायचं.
पब्लिक
हम्म.
पब्लिक मागे. समोरचं पब्लिक का पब्लिक मागे सरकायचा.
हा ते वाटतं टक्कर.
मागे होतं तसं जागेला.
हम्म.
शेवटच्या क्षणापर्यंत कोणी गर्दी करू नका. सर मागा जागेवर थांबा. इकडे टमटम कडचं पब्लिक मागे सरका. पलीकडचं पब्लिक पलीकडचं.
आले आता. काय शेट स्पीड संपले की आता फाईव्ह एक्स बंद केली.
पाच मिनिटं वेळ बाकी. चार वाजून शेहेचाळीस मिनिटं झालेली आहेत. चार वाजून शेहेचाळीस मिनिटं झालेले आहेत. पाच मिनिटं बाकी. चला, चार वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाले. चारच मिनिट बाकी. फक्त चार मिनिटं वेळ बाकी. लागला निकाल तर लागला. सावळ्यानं मारलं तर सावळ्याला चार हजार रुपयाचं इनाम लागलेला. जो जीता वही सिकंदर. मालक जरा हालचाल करा मालक. चार मिनिटाचा वेळ बाकी. सोलावाल्यांचं नाव घेतल्यानंतर सोलावाल्यांनी पुढे जायचं, तवर पळायचा प्रयत्न करायचा नाही.
नाही लगा लय कोड आहे रे रेड. लय रगला त्या सुद्धा. रग आला त्या सुद्धा. रेडच माहित नाही त्यांना. हा.
उचला उचलीचा कार्यक्रम चालू. चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं बाकी. तीन मिनिटाचा वेळ बाकी.
हम्म.
तीन मिनिटं बाकी, फक्त तीन मिनिटं. लय टक्कर झाली, सुंदर टक्कर झाली. टाळे वाजवा रे, टाळे. मालकाचं अभिनंदन करा. धन्यवाद भावांनो. असंच सहकार्य करायचं मित्रांनो, असंच रेडे मालकाचं कौतुक करायचं. नाही जर तुम्हाला खोटं सांगत ना, एक एक रेडे मालकाच्या दावणीला पाच पाच ते दहा दहा हले राहतील, दहा दहा हले एका एकाच्या. तर तुम्ही असं सहकार्य केलं तर काय सगळ्याला बघायला मिळते, काय अडचण नाही, कोणाला त्रास नाही, काय नाही, काय नाही. दोन मिनिटं बाकी, दोन मिनिटं. चार वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेले, दोन मिनिटं बाकी. जर हिरानं महाराष्ट्र केसरी हिरानं दोन मिनिटं सोसायला पाहिजे, सावळ्यानं सुद्धा दोन मिनिटं सोसायला पाहिजे, नाहीतर निकाल लागण्याची शक्यता सांगू शकत नाही. कभी कुछ हो सकता है. फक्त दोनच मिनिटं बाकी. चांगली टक्कर लागली. आता तटीचा सामना ह्याला म्हणायचं आणि खऱ्या अर्थानं मी पंचाचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगली टक्कर घडवून आणली आणि त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
नाही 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 नाही, आता होत नाही.
पंचाचं अभिनंदन आहे.
हां.
थांबा थांबा, अजून दोन मिनिटं बाकी आहेत. सोलावाले जाऊ नका. हा जा जा फिरा तिकडे, काय अडचण नाही. या. हा आता चार वाजून पन्नास एक मिनिट बाकी, एक मिनिट बाकी. जो जीता वही सिकंदर, नाहीतर दोघाला तेवढाच मान सन्मान.
गर्द नाही का काय?
चला सोला पुढे जावा, सोलावाले सोलावाले पुढे जायचं. एका रेड्याला वडायला दहा जण पुढे जावा, एका रेड्याला वडायला दहा जण पुढे जावा. पळायचं नाही कोणी येड्यावणे, बाकीचे कोणी जायचं नाही. हिराला वडायला दहा माणसं गावातली गुरसाळीची, आणि सावळ्याला वडायला दहा माणसं. अजून एकावन्न मिनिटं व्हायचे, चार वाजून पन्नासच आहे. कोणत्या क्षणी एकावन्न होतील. हा वडायला जा, वडायला जाऊ द्या. दोन्ही रेड्याला संघच दावं आणि संघच दहा दादांना वडायचं. थांबा, टाइम आहे अजून. लावा सोला, सोला लावा, सोला लावा. टायमिंग झाला. दोघाला संघच लावायची. आणि शेवटच्या या टकरीचं आकर्षण अशा या मैदानाची टक्कर होती. याच टकरीमध्ये दोन्ही रेड्याला तेवढाच मान सन्मान देऊन मैदान या ठिकाणी संपलं असं आम्ही हनुमान.